उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा घेऊन आलो आहोत आत्माबलिक बालसंस्कार शिबिर दोन हजार चोवीस कालावधी एकवीस एप्रिल ते अकरा मे तब्बल तेरा दिवसीय ऍक्टिव्हिटीज विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मनस्वी अभिमान प्रत्येक भारतीयांना असलाच पाहिजे त्यांचे आचार आणि विचार इतके प्रगल्भ होते कि त्यामुळे सर्वांना समान हक्क न्याय मिळाला आहे त्यांचे आचार विचार प्रत्येकाने स्वीकृतीत आणल्यास खऱ्या अर्थाने डॉक्टर होईल असे मत कोपरगाव तालुक्याच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती निमित्ताने व्यक्त केले आहे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होत आहे कोपरगाव शहरातही सालाबादाप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्साह शिगेला पोहोचला असून यावेळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले आहे या प्रसंगी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शरद नाना थोरात भाजपा तालुका अध्यक्ष कैलास रहाणे भाजपा शहर अध्यक्ष डी आर काले माजी नगरसेवक रवींद्र पाठक राजेंद्र सोनवणे जनार्दन कदम गोपीनाथ गायकवाड वैभव गिरमे आदींसह आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते लाईफ क्लिनिकल लॅबोरेटरी अल्प रक्त लघवी थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस देशभर महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते आहे त्यांच्या स्मृतीस प्रथम मी विनम्र अभिवादन करते खरं तर आपला देश हा खूप भाग्यशाली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा पुण्यात्मा आपल्या देशात जन्माला आला आणि म्हणून संविधानासारखं अतिशय जगाने कौतुक करावं असं संविधान आपल्याला या देशाला मिळालेलं आहे आणि म्हणून मी काय म्हणत असते की संविधान हा देशाचा आत्मा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक समाजातल्या सगळ्या जातीधर्मांनी सोबत बंधुत्वाच्या नात्याने राहावं यासाठी त्याचं का कायद्यात कायद्याचे काही नियम लावून प्रबोधन प्रचार करून काही आंदोलनाच्या माध्यमातून माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं हा मानवता धर्म खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संबंध आपल्याच देशांना नाही तर जगाला संदेश देणारा एक मेसेज uh, uh, या निमित्ताने uh, जगाला दिलेला हो। आहे आणि म्हणून स्वतंत्र भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीत त्यांचं कार्य आणि म्हणून या देशाला पहिले कायदामंत्री ते झाले संविधानाचे शिल्पकार तर आहेच न्यायशास्त्राचा अभ्यास अर्थशास्त्राचा अभ्यास राजनीतिज्ञ तत्त्वज्ञ समाजसुधारक पत्रकार वकील दलित बौद्ध चळवळीचे प्रेरणास्थान आणि म्हणूनच आज सगळीकडे त्यांना विश्वरत्न म्हटलं जातं महामानव म्हटलं जातं आणि त्यांचा विचार खरं तर संविधानाच्या आधारावर आजपर्यंत एकशे चाळीस कोटी जनतेचा देश सांभाळायचा ही साधी गोष्ट नाही परंतु संविधानाच्या विचारावर आधारित हा देश खऱ्या अर्थाने प्रगतीपथावर चाललेला आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दलित समाजाच्या हक्कासाठी त्यांनी जी जी आंदोलनं केली अगदी मंदिराचा मंदिरातला प्रवेश असेल चौदार तळ्याचा सत्याग्रह असेल असे अनेक गोष्टी दलित समाजासाठी त्यांनी केलेल्या आहेत आणि सगळ्याच समाजासाठी असं म्हटलं तर हरकत नाही परंतु जुन्या प्रथा परंपरा याच्या जोखडामध्ये इतकी अडकलेला होता हा समाज आणि त्याच्यामुळे क कशा पद्धतीने आपण एकमेकाशी बंधुत्वाचं वागावं याच्यापेक्षा परंपरेच्या जोखड्यात अडकून कुठेतरी एक अत्याचार कुठे होतील अन्याय कुठं केला जाईल असा प्रकार घडत होता आणि त्या सगळ्या प्रकाराला फाटा देण्याचं काम आणि बंधुत्वाच्या नात्याने वागण्याचं सामाजिक च जीवनामध्ये माणसाने कसं वागावं हे शिकवण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि म्हणून महिलांसाठीचं कार्य असेल स्वातंत्र्य लढ्याचा सहभाग असेल आणि शिक्षण महत्त्वाचा माणूस खऱ्या अर्थाने कधीच सुधारित होईल तर शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे शिक्षण हे घेतलंच पाहिजे आणि शिक्षणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने समाजात परिवर्तन होईल विचारांमध्ये परिवर्तन होईल म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडांनी आंबेडकरांनी शिक्षणाचा सुद्धा खूप प्रचार आणि प्रसार केला आहे म्हणून त्यांच्याबद्दल एक वेगळी कृतज्ञता इथेच आपल्याकडे नाही तर संबंध देशभरच नाही तर जगामध्ये त्यांच्याविषयी एक वेगळा वेगळी कृतज्ञता आहे आणि म्हणून इंदू मिलच्या जागेवर मुंबईला एक भव्य असं त्यांचं स्मारक उभं राहणारे हे खूप मोठी गोष्ट आहे त्याच्यामुळं कितीही नरेटिव्ह कोणी सेट केला की संविधान धोक्यात आहे अजिबात कोणत्याही कोणाची हिंमत नाही की संविधानाला धोका पोहोचवण्याचं इतकं मोठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार पेरलेले आहेत आणि या विचाराला कधी कुणी धक्का देऊ शकत नाही आणि म्हणून कुठल्याही सुद्धा आपण दलित बांधवांनी बळी पडू नये असं मला या निमित्ताने सांगायचं आहे खऱ्या अर्थाने तळ्यागाळातल्या व्यक्तीसाठी वंचित पडी पीडित अडचणीत असलेल्या माणसाला एक मोठा आधार देण्याचं काम लढण्याची ताकद देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याकडून प्रेरणास्थान म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं म्हणून आज त्यांना नतमस्तक होतानी एक वेगळा आनंद होतो की म्हणून मी म्हटलेला आहे की या देशाला एक पुण्यात्मा जन्माला आला आणि म्हणून हा देश खऱ्या अर्थाने प्रगतीपथावर आहे एवढं बोलते आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करते जय भीम